समृद्धी महामार्गावर एकाच रात्री दोन अपघात, त्यामध्ये एक बर्निंग कारचा थरार. दिनांक 11/9/2024च्या सकाळी 3 वाजून 35 मिनिटांनी समृद्धी महामार्ग चॅनेज क्रमांक 311 मुंबई कॉरिडॉरवर एक कुटुंब अमरावतीवरून मुंबईच्या दिशेनं जात असताना दुसरबीड जवळील पेट्रोल पंपाजवळ कार क्रमांक पोलो MH 04 HU 1076 अचानक गरम होऊन सदर वाहनानं त्वरित पेट घेतला. परंतु कार चालक जयंत विठ्ठलराव बंदिवान वयवर्ष 37 यांनी समयसूचकता दाखवून कार ताबडतोब समृद्धी महामार्गाच्या बाजूला घेऊन यामधील इतर दोन जण पूर्वी रितेश जयस्वाल वयवर्ष 21 व रोहित राजेंद्र सरिया वयवर्ष 24 राहणार अमरावती यांना सुरक्षित खाली उतरवले. सदर कार चालकानं समृद्धी कंट्रोल रूम यांना फोनद्वारे माहिती दिल्यानं तत्काळ महामार्ग पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक Gajanan Ujjainkar, police head constable Uday Gite, Vijay Andhale व महाराष्ट्र सुरक्षा बलचे अमोल जाधव, सचिन सणासने घटनास्थळी पोहोचून महामार्गावरील वाहतूक काही वेळासाठी बंद केली व QRV team Dusarbid यांनी सदर वाहनावर पाण्याचा फवारा मारल्याने आग विझवण्यात आली. पण तोपर्यंत संपूर्ण कार जळून खाक झाली होती. यामधील सदर कारमधील इसमाचे सर्व बॅगमध्ये भरलेले सामान व महत्त्वाचे डॉक्युमेंट व इतर घरगुती साहित्य जळून खाक झाल्याने खूप नुकसान झाले व नंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली व अपघातग्रस्त वाहन बाजूला करण्यात आले. दुसरा अपघात चॅनल नंबर 333 नागपूर कॉरिडॉरवर रात्री 1 वाजून 20 मिनिटांच्या दरम्यान पिकअप क्रमांक MH 17 BY 2870चे चालक वैभव माळी वयवर्ष 24 यांना झोपेची डुलकी लागल्याने समोर जात असलेले आयशर क्रमांक MH 35 AJ 3083ला पाठीमागून धडक देऊन सदर पिकअप वाहन आयशरच्या खाली अडकले. सुदैवानं यामध्ये कुणीही जखमी झालं नाही. माहिती मिळताच महामार्ग पोलीस व MSF जवान यांच्या मदतीनं अपघातग्रस्त दोन्ही वाहनं बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली व किरकोळ जखमी यांच्यावर डॉक्टर वैभव बोराडे व चालक दिगंबर शिंदे यांनी प्रथमोपचार केला. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.